मतदारांना जो त्रास झाला तो विधानसभेत होऊ नये यासाठी काय आपण पत्र दिलेलं आहे निवडणूक आयोगाला, काय सांगितलं?
दोन हजार चोवीसच्या लोकसभेला च्या मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जे गैरसोय झाली, एक लाख चौऱ्याण्णव हजार नावं ही गहाळ झाली, सदतीस हजार नावं ही डिलेटेड झाली. त्यानंतर मतदान केंद्रावर जी गैरसोय होती, तीन तीन तास मतदारांना मतदार लोकांना मतदारांना रांगेमध्ये उभं राहावं लागत होतं. नंतर मतदार रांगेमध्ये उभं राहून तीन तीन तास उभा राहून थकून भागून परत चालला जात होता. मतदानापासून ते वंचित होते. त्यामुळे मतदानाचा टक्का लोकसभेमध्ये कमी झाला. म्हणून भारतीय जनता पार्टीने कालच एक पत्र जारी केलं आणि ते पत्र माननीय निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांना पत्र पाठवलेलं आहे की मतदान केंद्रावर मतदारांची कोणतीही गैरसोय होऊ नये, वृद्ध अपंग यांच्यासाठी बसण्याची सोय असावी, त्यानंतर तिथे पिण्याच्या पाण्याची सोय असावी, उन्हेपासून मतदारांचं संरक्षण व्हावं, जेणेकरून मतदाराला मतदानाचा हक्क बजावताना कोणताही त्रास होऊ नये आणि मतदानाची प्रक्रिया ही सुरळीत व्हावी आणि मतदानाचा टक्का वाढावा. ह्यासाठी भारतीय जनता पार्टीने कालच माननीय निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांना पत्र देऊन विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे यादीचा जो घोळ आहे की मतदार राजकीय पक्षांच्या बूथवर यादीवर नाव असतं, पण केंद्रा मतदान केंद्राच्या आतमध्ये यादीमध्ये नाव नसतं, तर ही यादी पण त्यांनी मॅच करावी, यादी एकसारखीच असावी आणि सर्वांना मतदानाचा अधिकार बजावाच्या वेळेस त्यांना प्रशासनाने पूर्ण मदत करावी, ही आमची विनंती आहे.